तर मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता 20 फेब्रुवारी आहे, गजानन महाराजांचा प्रकट दिन. तर आम्ही निघालो आहोत सोलापूर येथील सोलापूर सोरेगावमधील गजानन महाराजांच्या मंदिरात. मी आणि माझी सासूबाई आम्ही दोघेही चाललो आहोत आमच्या शिवाजीनगरमधील मैत्रिणींसोबत. तुम्ही बघू शकता खूप ऊन आहे. आमच्या शेजारच्या काकू आहेत, गप्पा चाललेल्या आहेत त्यांच्या, गॉसिपिंग वगैरे. आम्ही रिक्षा बुक केली आहे. पर सीट 7 रस्त्यापासून पर सीट 50 रुपये पर पर्सन घेत आहेत. या आमच्या शेजारच्या काकू आहेत, त्यांच्यासोबत आम्ही चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की किती ऊन आहे रस्त्यावर, खूप गर्दी आहे. आणि गजानन महाराजांच्या प्रकट दिनामुळं 12 वाजता बरोबर फुल उधळले जातात तिथे. तर आम्हाला थोडासा लेट झालेला आहे आज. तर आपण पोचलेलो आहोत मंदिरापाशी. तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे आणि ऊनही भरपूर आहे. तुम्ही बघू शकता इथे छोटी छोटीशी दुकानं लागलेली आहेत, स्टॉल्स लागलेले आहेत, जणू काही छोटीशी जत्रा आहे इथे असं वाटत आहे. हे बघा किती गर्दी आहे. चला तर आता आपण जाऊया. चप्पल सोडतोय आम्ही आता आणि त्यानंतर रांगेत उभे राहून दर्शनाचा लाभ घेतो आहोत. हे बघा सुट्टे पैसे काढायला लागलेत माझ्या मैत्रिणी दानपेटीमध्ये टाकायला. हे बघा किती गर्दी आहे. लाईनमध्ये चाललो आहोत, पण अगदी व्यवस्था खूप चांगली आहे गजानन महाराज संस्थानची, त्यामुळे कसलीही चेंगराचेंगरी नाही आहे. आपण आता मंदिरात पोचलो आहोत. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. हे बघा, हे आमचा ग्रुप आहे, तरी काही मेंबर मिसिंग आहे त्याच्यात, ते पाठीमागे आहेत, आम्ही पुढं आलो आहोत. हे बघा किती मस्त असा फोटो आलेला आहे.
आजची सगळं रोजच्यासारखी नाही बोलत.
सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे या संस्थाने.
काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय,
तुम्ही बघू शकता किती लाईन आहे. इथं फोटो काढायला अलाव नाही आहे, पण मी गपचूप काढलेले आहेत.
अस्वस्थ वाटतंय मन.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती शांतता आहे आणि लाईनशी दर्शन आहे.
असं वाटतंय की काहीतरी वाईट घडणार आहे, विपरीत घडणार आहे.
दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो आहोत.
असं काय बोलायला आलं.
आता आमच्या मैत्रिणींची वाट बघत थांबलो आहे.
ॲक्च्युली मी तुला अजून एक गुड न्यूज देणार आहे. तुझा जीव असलेली तुझ्या बेबीची किर्लोस्कर कंपनी लवकरच पायात तुटणार आहे.
त्यानंतर आम्ही महाप्रसादाचा आस्वाद घ्यायला जाणार आहे. सगळेजणी आले की तुम्ही बघू शकता इथे मंडप टाकलेला आहे, त्यामुळे जेवणाचीही सोय उत्तम आहे, पाण्याची सोय आहे, हात धुवायला वगैरे पाणी आहे इथे प्रसादामध्ये.
त्यामुळे आता किर्लोस्कर कंपनीला भिकेला लागण्यापासून कोणच वाचवू शकत नाही. तुला काय वाटतं, मी आदित्यशी लग्न करणार आहे? शी, ऐक ना, माझे गोल्स ना खूप मोठे आहेत.
तुम्ही बघू शकता इथे प्रसादासाठी सुद्धा लाईन आहे.
ते आदित्यशी लग्न वगैरे करणं माझं गोल नाही आहे.
रांगेत उभं राहून तुम्हाला प्रसाद घ्यावा लागणार आहे आणि तिथेच बसून जेवण देखील करायचं आहे.
किर्लोस्करांना परत पायात करणं माझा गोल आहे. काय वाटेल ते झालं तरी मला तिकडे जावंच लागणार.
तुम्ही घरी घेऊन येऊ शकत नाही प्रसाद. तर तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे इथे देखील.
त्याशिवाय त्या अनुष्का मॅडमचा प्लॅन काय आहे हे मला कळणार नाही.
तरी आम्हाला आज लेट झाला, इथे खूप गर्दी असते, इथं भरलेलं असतं, पाय ठेवायला जागा नसते.
मी त्यांना माझ्या घरच्यांच्या जीवासोबत नाही खेळू देऊ शकत.
चला तर मग आपण देखील प्रसादाचा आस्वाद घेऊया.
मी बराबर वळखलं त्यांना. त्या दिसतात तशा अजिबात नाही.
हे बघा, प्रसादामध्ये जिलेबी आहे, चपाती आहे, पिठलं आहे, मसाले भात आहे, आमटी आहे.
त्यांनी किती सहजपणे प्रिया मॅडम आणि माझ्यामध्ये भांडण
प्रसाद घेऊन आपण जाऊया, बसून खाऊया.
ही संजना त्यांनीच ठरवून केलं.
चला, इथे तर कुठे जागा दिसत नाही आहे, गर्दी भरलेली दिसली. चला मागे जाऊ, बसून घेऊ, प्रसाद खाऊ आणि मग निघू.
पारू अनुष्का किर्लोस्करांची होणारी सून आहे.
हे बघा, आम्ही बसून घेतला. हे बघा, इथे देखील आम्ही प्रसाद घेतला आहे, तरीसुद्धा बऱ्याच महिला भगिनींनी डबे घेऊन प्रसाद घेऊन आलेत भाकरी आणि पिठल्याचा. का तर गजानन महाराज यांना भाकरी आणि पिठलं खूप आवडतं, तर त्यांच्या डब्यातील भाकरी आणि पिठलं आम्हालाही देखील देत आहेत. त्यामुळं पोट एकदम गच्च भरलेलं आहे, घरी जाऊन जेवायची काहीच गरज नाही आहे. आता आम्ही हात वगैरे धुवून आलो आहोत. आमच्या बाकीच्या मैत्रिणींची वाट बघत बसलो आहोत, का तर त्यांनी त्यांच्या घरून प्रसाद आणलेला, महाप्रसाद आणलेला वाटायला, ते वाटून मग जेवण करून येणार आहेत.
तिकडं नाही जायचं.
चला तर आपण निघूया आता घरी. खूप उशीर झालेला आहे, 2:30 वाजलेले आहे जवळजवळ. आमची शिवाजीनगर गँग आहे सगळी, यामध्ये खूप जणी नाही आहेत.
संध्या बाळ मला मान्य आहे तुला तायडी बरोबर थांबायचंय, तिचं मोठं पोस्टर बघायचंय, पण अरे प्रश्न फक्त 15 दिवसाचा आहे ना.
हा बघा, आमचा ग्रुप आहे, मी बघू शकता. आता आपण घरी जाऊया. जाताना देखील आम्हाला रिक्षा लगेच मिळाली.
आणि आम्ही तुझ्या करता हे जे काही करतोय ना ते तुझ्या भल्यासाठीच आहे ना.
आता आपण घरापाशी पोचलेलो आहोत. हे माझ्या सासूबाई आहेत, तुम्ही बघू शकता.
गणी, ऐक ना रे बाळा माझं, तू तिकडे जा ना, तू तिकडे जा, लई मज्जा कर.
ऊन खूप आहे. आता आपण घरापाशी पोचलेलो.
तू परत आलास ना की मग जाऊया आपण पोस्टर बघायला.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. टाटा.